नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. नगरसेवक श्री एकनाथ भोईर, नगरसेविका सौ एकादश भोईर आणि श्री यज्ञेश भोईर यांच्या संकल्पनेतनं जय भवानी नगर परिसरामध्ये दरवर्षीप्रमाणे यंदाही अतिशय उत्साहामध्ये गणेशोत्सव साजरा होतो आहे. दरवर्षी जनजागृती करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी विविध प्रकारचे देखावे साकारण्यात येतात. यंदा देखील अशाच प्रकारे सर्वसामान्यांमध्ये जनजागृती करण्यासाठी उत्तम देखावा साकारण्यात आला आहे. अत्यंत भव्य अशा प्रकारची श्रींची मूर्ती इथं आहे. दरवर्षीप्रमाणे भव्य देखावा, उत्तम रोषणाई यामुळे या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये देवाच्या दर्शनासाठी नागरिक येत असल्याचं श्री एकनाथ भोईर सांगतात. विविध प्रकारचे धार्मिक, सांस्कृतिक संस कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात येतात. याच कार्यक्रमाच्या दरम्यान परिसरातील विद्यार्थ्यांचं गुणगौरव देखील करण्यात येतो. अनेक मान्यवर राजकीय नेते या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थिती दर्शवतात. यंदा मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, खासदार श्री नरेश म्हस्के यांच्यासह अनेक मान्यवरांनी या उत्सवाला भेट दिल्याचं श्री एकनाथ भोईर सांगतात. ठाणे शहरातील एका उच्चभ्रू गृहसंकुलामध्ये पस्तीस वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या झाल्याने प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये खळबळ माजली आहे. ही हत्या ही एवढ्या निर्दयपणे करण्यात आली होती की हत्येनंतर या पस्तीस वर्षीय तरुणाचं मुंडकं छाटण्यात आलं आणि ते मृतदेहा शेजारीच ठेवण्यात आलं. इमारतीच्या टेरेसवर ही हत्या करण्यात आली. घटनास्थळी रक्ताचा सडा पडला होता. मृतदेह रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. या प्रकरणी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला असून पोलीस अधिक तपास करत आहेत. ठाण्यातील एका अप हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये ही घटना घडली. हत्येनंतर पस्तीस वर्षीय तरुणाचं मुंडकं अक्षरशः छाटण्यात आलं. सोमनाथ सातगिरे असं हत्या करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. तो सोसायटीचा मुख्य सुरक्षा अधिकारी होता. या प्रकरणी पोलिसांना त्यांच्याच साथीदारांवर संशय आहे. कापूरबावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील लोढा अमारा येथे ही खुनाची घटना घडली. सोमनाथ हा या सोसायटीमध्ये मुख्य सुरक्षा अधिकारी म्हणून कार्यरत होता. त्याच्या साथीदाराने ही हत्या केली असावी असा कयास व्यक्त करण्यात येत आहे.
का पोलीस स्टेशन कापूरबावडीच्या हद्दीमध्ये लोढा अमारा या बिल्डिंगच्या टेरेसवर सोमनाथ सातगीर, अंदाजे वय पस्तीस वर्ष, याचा मृतदेह मिळून आला. प्राथमिक तपासामध्ये रात्री दहा वाजेच्या दरम्यान त्याच्यासोबतचा जो सहकारी कामगार आहे यानं त्याचा खून केल्याचं निष्पन्न होत आहे. त्या अनुषंगानं पोलीस गुन्हा दाखल करत आहेत आणि पुढील तपास आम्ही करत आहोत.
पाचपाखडी येथे सव्वीस जानेवारी एकोणीसशे एकोणऐंशी रोजी काही तरुणांनी एकत्र येऊन विधायक उद्देश ठेवून गणेशोत्सवाला सुरुवात केली. गणेशोत्सवापुरतं मर्यादित न राहता या तरुणांनी सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रात आपला झेंडा रोवायला सुरुवात केली. त्यामुळे सेहेचाळीस वर्षांपूर्वी लावलेला नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचा वेलू गगनाला भिडला आहे. आज हा गणेशोत्सव ठाण्याचा राजा म्हणून राज्यभर ओळखला जातो. यावर्षी विष्णू दशावतार साकारणाऱ्या ठाण्याचा राजा अर्थात नरवीर तानाजी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने एकोणीसशे एकोणऐंशीपासून शहीद स्मारक, राजवाडा, महाराष्ट्राचं संस्कृती दर्शन, हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेला काश्मीरमधील चरारे शरीफ दर्गा, स्वातंत्र्यानंतरचा भारत स्वातंत्र्य लढ्यातील ठाणे शहर, मराठी माणसा जागा हो असे एकापेक्षा एक उत्तम देखावे साकार केले आहेत. आमदार श्री जितेंद्र आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली या उत्सव मंडळाचा कारभार चालतो. या मंडळाने हिरिरीने पुढे येऊन स्वतःला सामाजिक क्षेत्रामध्ये झोकून दिलं आहे. मंडळाचे अध्यक्ष संदीप पवार, कार्याध्यक्ष प्रदीप कांबळे, उपाध्यक्ष संदेश प्रभू, सरचिटणीस रमेश चौधरी, खजिनदार दीपक भांगरत आणि त्यांचे सहकारी गेले अनेक वर्ष सामाजिक समता, धर्म सर्वधर्म समभाव या संकल्पनेवर हा गणेशोत्सव पुढे नेत आहेत.
हे हा जो देखावा ह्या मंडळाने उभारलेला आहे, मला नाही वाटत ह्या ठाणा किंवा त्याच्या आसपासच्या परिसरात अशा देखाव्याचा कुणी साकारलेला असेल. खूप सुंदर असा देखावा आहे, खूप सुंदर साकारलेलं आहे. हे मला तर तमाम ठाणेकरांना मी आवाहन करतो की आपण नक्की या वेळात वेळ काढून बघून जा, आमच्या राजाचं दर्शन घेऊन जा.
गेली सेहेचाळीस वर्ष हा गणेशोत्सव अतिशय धूमधडाक्यात मुळा गोविंदाने या ठिकाणी सादर करत आहे. मंडळाचे प्रमुख सल्लागार व मार्गदर्शक डॉक्टर जितेंद्र आव्हाड साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि यांच्या आशीर्वादाखाली हा उत्सव गेली पस्तीस एक वर्ष साजरा होत आहे. यावर्षी मंडळाने अ, अष्ट अ, विष्णूचा अष्ट अ, रूप दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. दरवर्षी आम्ही अनेक प्रकारे अनेक अलग अलग उत्सव या ठिकाणी देखावे सादर करत असतो. या ठिकाणी लोकांचा खूप आम्हाला प्रतिसाद मिळत असतो.
ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष श्री अरुण पाटील यांच्या वतीने तमाम भाविकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी, समाधान, शांतता, भरभराट, आरोग्य घेऊन येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पुनश्च एकदा ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष श्री अरुण पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी सांस्कृतिक विभाग आणि पर्यावरण विभाग आयोजित माझा बाप्पा घरगुती आणि सार्वजनिक गणेशोत्सव सजावटीची भव्य स्पर्धा, रोख बक्षिसं, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र. सहभागासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा आणि प्रवेश अर्ज भरा. आयोजक ॲडव्होकेट विक्रांत भीमसेन चव्हाण, अध्यक्ष, ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी. शिवसेनेचे ठाणे जिल्हा ग्रामीण प्रमुख श्री देवानंदजी थळे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी, समाधान, शांतता, भरभराट, ऐश्वर आणि आरोग्य घेऊन येवो हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा सन्माननीय श्री देवानंदजी थळे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते श्री देवराम भोईर, स्थायी समितीचे माजी सभापती श्री संजय भोईर, नगरसेवक श्री भूषण भोईर आणि नगरसेविका सौ उषा भोईर यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणराय आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री देवराम भोईर, श्री संजय भोईर, श्री भूषण भोईर आणि सौ उषा भोईर यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवानिमित्त श्री केसरी विश्वकर्मा यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना सुख, समृद्धी, समाधान लाभो हीच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री केसरी विश्वकर्मा यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि.
एकता मित्र मंडळ आयोजित पोखरणचा राजा सार्वजनिक श्री गणेशोत्सव. श्री राम मंदिराची भव्य प्रतिकृती, श्रींची विलोभनीय मूर्ती, प्रचंड रोषणाई. पुनश्च एकदा एकता मित्रमंडळ आयोजित पोखरणचा राजाच्या वतीने तमाम भाविकांना दर्शनाचं आग्रहाचं आमंत्रण. पोखरणचा राजा, जवाहर बाग, वसंत विहार जवळ, ठाणे.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
वन रुपी क्लिनिक आणि डॉक्टर राहुल घुले यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात आरोग्य घेऊन येवो हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा डॉक्टर राहुल घुले आणि वन रुपी क्लिनिक यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या लक्षावधी शुभेच्छा. खारेगाव परिसरातील समाजसेवक श्री सचिन पाटील यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणराय आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी समाधान घेऊन येवो हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री सचिन पाटील यांच्या वतीने तमाम गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन.
खारेगाव परिसरातील कार्यसम्राट नगरसेवक माननीय श्री उमेशजी पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या लक्षावधी शुभेच्छा. गणराय आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी, समाधान, शांतता, ऐश्वर आणि भरभराट घेऊन येवो हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री उमेश पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या लक्षावधी शुभेच्छा. यंदाच्या गणेशोत्सवामध्ये ठाणेकर नागरिकांनी पुन्हा एकदा ठाणे शहराला ठाणे राहण्यासाठी पसंती दिली असल्याचं निदर्शनास आलं आहे. या गणेशोत्सवामध्ये एक हजाराहून अधिक घरांची विक्री झाल्याने विकासकांना गणपती बाप्पा पावल्याची भावना व्यक्त होत आहे. या संदर्भात अधिक माहिती देताना महाराष्ट्र चेंबर ऑफ हाऊसिंग इंडस्ट्रीचे अध्यक्ष श्री जितेंद्र मेहता यांनी शहरामध्ये सध्या साडेचारशेपेक्षा अधिक गृहनिर्माण प्रकल्प सुरू आहेत. ठाणे शहराचा विकासाचा वेग प्रचंड आहे. दोन हजार तेवीसमध्ये ठाण्यात गृहविक्रीतून पंधरा हजार कोटींची उलाढाल झाली होती. पालिकेच्या तिजोरीत दोनशे कोटी तर दोनशे कोटींचा मेट्रो सेस देखील जमा झाला होता. दोन हजार बावीसच्या तुलनेत ही उलाढाल प्रचंड मोठी होती. यावर्षी देखील ठाणेकर नागरिकांनी रिअल इस्टेट बाजारामध्ये गणेशोत्सवाचा मुहूर्त साधत गुंतवणूक केली आहे आणि मोठ्या प्रमाणात घरं या कालावधीमध्ये विकली गेली असल्याची माहिती ठाणे एम सी एच आयचे अध्यक्ष श्री जितेंद्र मेहता यांनी दिली.
रिअल एस्टेटसाठी पावसाच्या दोन महिना असते, जून, जुलै, ऑगस्ट, म्हणजे थोडा कमी लोक बाहेर निघते, तर इन्क्वायरी कमी असते, थोडा डिप्रेशन सारखं वातावरण असते. नंतर जेव्हा गणेशोत्सव स्टार्ट होते तर पूर्णपणे बाजारमध्ये एक पॉझिटिव्हनेस येते. गणपतीचे आगमन झाले गणपती बाप्पांच्या आणि पूर्ण पॉझिटिव्हनेस. गणेशोत्सवमध्ये जो फ्लॅटची इन्क्वायरी आणि फ्लॅटचा सेल ते एकदम चांगले झालेलं आहे. तीन वर्षापासून गणेशोत्सवनी टोटली गणेशोत्सव नंतर टोटल मार्केट चेंज होते. हेच पॉझिटिव्हनेस आता डिसेंबरपर्यंत कायम ठेवणार, कारण की नंतर नवरात्री येईल, नंतर दिवाळी येईल, म्हणजे लोकांमध्ये एक उत्साह आहे. आज सगळ्यांना माहिती आहे की गणेशोत्सव एक मोठा प्रमाणे साजरा होते, घरी घरी गणेशोत्सव होते. पन्नास हजारचे जास्त लोक फॅमिली कुटुंब मुंबईमध्ये आणि पंचवीस हजारचे जास्त लोक ठाण्यामध्ये गणपती घेते घरी, म्हणजे एक मोठा प्रमाणे पैशाची उथलपाथल होते, म्हणजे पैशाची उलटडोल होते. ते ते त्याच्यासाठी मार्केटमध्ये एकदम पॉझिटिव्हनेस आहे, टोटल वाईब चेंज होऊन जाते. तो हे गणेशोत्सवमध्ये आम्ही करीबन बाराशेचे जास्त फ्लॅट सगळे डेव्हलपरनी दहा दिवस गणपतीच्या टायमाने वेळाने बुक केला. असाच प्रतिसाद आता कायम राहील डिसेंबरपर्यंत आणि we can say Ganpati Bappa Morya.
Thane महानगरपालिकेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे घेण्यात आलेल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आरास स्पर्धा दोन हजार चोवीसचा निकाल जाहीर करण्यात आला आहे. या स्पर्धेत आझाद नगर नंबर दोन येथील जय भवानी मित्रमंडळ हे पहिल्या क्रमांकाचं मानकरी ठरलं आहे. सार्वजनिक उत्सव मंडळ स्वातंत्र्यवीर सावरकर नगर यांना स्वच्छता पुरस्कारात प्रथम पुरस्कार आणि गुणसागर नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला उत्कृष्ट मूर्तिकाराचा प्रथम क्रमांक प्राप्त झाला आहे. स्पर्धेत सहभागी झालेल्या आणि विजयी ठरलेल्या सर्व गणेशोत्सव मंडळांचं महापालिका आयुक्त सौरभ राव, यांनी अभिनंदन केलं आहे. एकंदर एकवीस मंडळांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता. कल्याणकरांमध्ये प्रचंड लोकप्रिय असलेल्या रिअल बिर्याणीचं आउटलेट वायलेनगर कल्याण येथे कालपासून सुरू झालं. मराठी उद्योजिका अर्पिता जयवंत यांचा रिअल बिर्याणी हा लोकप्रिय बिर्याणी ब्रँड आहे. विविध प्रकारच्या चौदा बिर्याणी रिअल बिर्याणीमध्ये मिळतात. त्याचप्रमाणे कबाबचे असंख्य प्रकार अर्पिता जयवंत यांनी आपल्या रिअल बिर्याणीच्या माध्यमातून कल्याणकरांची क्षुधाशांती करण्यासाठी घेऊन आल्या आहेत. या ठिकाणी चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी, मलाई टिक्का बिर्याणी, सोयाबीन, व्हेज बिर्याणी, पनीर बिर्याणी असे बिर्याणीचे असंख्य प्रकार मिळतात. त्याचप्रमाणे कबाबची देखील मोठी व्हरायटी या ठिकाणी उपलब्ध असल्याचं अर्पिता जयवंत सांगतात. या ठिकाणी चिकन टिक्का, पहाडी कबाब, सीख कबाब, तंदूर मशरूम, मलाई कबाब असे अनेक कबाब रिअल बिर्याणीमध्ये उपलब्ध असतात असं अर्पिता जयवंत सांगतात. अप्रतिम चव, उत्कृष्ट क्वालिटी यामुळे गेले आठ नऊ वर्ष आमचे ग्राहक आपल्यासोबत असल्याचं देखील त्या सांगतात. नऊ वर्षांच्या या चवदार प्रवास आहे. यामध्ये त्यांचे सासरे राजेंद्र जयवंत, सासूबाई सविता जयवंत, आई माधवी तेरसे, वडील मधुकर तेरसे, त्यांची दोन गोड मुलं आणि मुख्य म्हणजे पती श्री लंकेश सावंत यांचा प्रचंड मोठा वाटा असल्याचं अर्पिता जयवंत सांगतात.
नमस्कार, माझं नाव अर्पिता जयवंत, ओनर ऑफ रिअल बिर्याणी. आमचं रिअल बिर्याणी हा ब्रँड गेली नऊ वर्ष कल्याण वेस्ट मुरबाड रोडवरती आम्ही अ, ग्राहकांना सर्व्हिस देत आहोत. आमच्याकडे चौदा प्रकारच्या चुलीवरच्या बिर्याणी आहेत. आमची यू एस पी आहे की आमची बिर्याणी ही कम्प्लिटली स्मोक बिर्याणी असते. पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आम्ही दुसरं आउटलेट तुलसी पार्क वायलेनगर इथे ओपन केलेलं आहे. आम्ही बिर्याणीसोबतच करीज आणि कबाबसुद्धा सर्व्हिस देतो. तसेच आम्ही केटरिंगच्या ऑर्डरसुद्धा घेतो. ग्राहकांनी दिलेल्या नऊ वर्ष दिलेल्या साथ साथीबद्दल मी त्यांचे आभार मानते. तसेच कोणत्याही अ, महिलेला किंवा कोणत्याही व्यक्तीला जर फूड व्यवसाय करायचा असेल तर आमची रिअल बिर्याणीची फ्रँचायझी उपलब्ध आहे. Thank you, धन्यवाद.
तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.